श्री स्वामी समर्थ. पुन्हा एक आपण वाळवणाची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. याआधीसुद्धा आपण वाळवणाच्या खूप साऱ्या रेसिपी बघितलेल्या आहेत आणि त्या कशा साठवून ठेवायच्या किंवा मग एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये पापड असो, कुरडई असो, नायलॉन साबुदाणा अशा खूप साऱ्या रेसिपी बघितलेल्या आहेत. चला आजसुद्धा त्याच प्रकारे उपवासाची साबूदाना कूरडई कशी बनवायची हे बघणार आहोत. आता ही कूरडई आहे ना ती पाडताना अजिबात ती तुटत नाही किंवा मग कोणताही प्रॉब्लेम येत नाही आणि बनवणंसुद्धा एकदम इझिली आहे. बरं, आता ही कूरडई आहे ना ती आपण अजिबात उन्हात वाळवलेली नाही आहे, तर फॅनखालीच वाळवलेली आहे. याआधीसुद्धा आपण जे पदार्थ बनवलेले आहेत ते सुद्धा आपण फॅनखालीच वाळवलेले आहेत. तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हामध्ये सुद्धा वाळवू शकताय, पण आपण ज्या पदार्थ बनवलेले आहेत त्यांच्याकडे ऊन नसेल ती सुद्धा एकदम इझी पद्धतीने घरच्या घरी एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये बनवू शकतात. त्याच प्रकारे आज सुद्धा आपण एवढी परफेक्ट रेसिपी बघणार आहोत की तुम्ही 1-2 किलोच्या सहज अशा ह्या साबुदाण्याच्या कुरडया आहेत त्या बनवून तयार करून वर्षभर जेव्हा मनात येईल तेव्हा तुम्ही खाऊ शकताय. चला, साबूदाना कूरडई बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे साबुदाणा. आता साबुदाणा कोणता घ्यायचा तर तुम्ही कोणताही घेऊ शकताय, जसा की मोठा आणि छोटा असतो त्याच पद्धतीने. फक्त आपल्याला त्याला स्वच्छ असा 2-3 पाण्यातून धुवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा साबुदाणा भिजेल तेवढं यामध्ये आपल्याला पाणी टाकून रात्रभरासाठी भिजत ठेवायचं आहे. मी इथे साबुदाणा आहे तो रात्रभर भिजवून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा परफेक्ट असा भिजलेला आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर साबुदाण्याचा एक दाणा घ्यायचा आणि बोटाने चुरून बघायचा. जर तो एकदम परफेक्ट आणि इझिली चुरला गेला तर मग समजून जायचं की हे साबुदाणे आहेत ते एकदम परफेक्ट असे भिजलेले आहेत. चला, जो आपण साबुदाणा भिजवून घेतलेला आहे त्याला अशी एखादी पुरणाची चाळण असते त्याच्यावरती टाकायचा आहे आणि जसं आपण पुरण स्मॅश करतो त्याच पद्धतीने आपल्याला हा साबुदाणे आहे ते स्मॅश करून त्याचं पीठ पाडून घ्यायचं आहे. जे पीठ पाडलं जाईल त्याची आपल्याला इथे कूरडई बनवायची आहे. आता हे पीठ पाडताना तुम्हाला जर थोडंसं हार्ड वाटत असेल किंवा मग थोडंसं कठीण जात असेल पीठ पाडणं तर तुम्ही अगोदर मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेऊ शकता हे साबुदाणे. त्यानंतर हे चाळणीमध्ये टाकून अशा पद्धतीने ह्याचं पीठ किंवा मग ह्याचं मिश्रण आहे ते तयार करून घेऊ शकते. तर मग बघा इथे मी तुम्हाला थोडंसं तसे सुद्धा दाखवलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यातून थोडेसे मी इथे फिरवून घेणार आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला जसं पुरण करतो त्याच पद्धतीने ते पीठ आहे किंवा मग हे मिश्रण आहे कुरडईचं ते तयार करून घ्यायचं आहे. चला, अशाच प्रकारे मी इथे हे मिश्रण आहे ते तयार करून घेतलेलं आहे. कूरडई बनवण्यासाठी एकदम स्मूथ असं हे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. जसं पुरण स्मूथ असतं त्याच पद्धतीने हे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर वाटताना किंवा मग स्मॅश करताना आपल्याला अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाहीये किंवा मग हे बॅटर आहे ते अजिबातही पातळ झालेलं नको आहे. जसं पुरण असतं त्याच पद्धतीने हे बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे आहे. चला, आता आपण लगेच याच्या कुरडया पाडून घेऊया. त्यासाठी मी इथे जो चकलीचं भांडं असतं ते घेतलेलं आहे आणि त्याला जी शेवची चाळण असते ती लावलेली आहे. इथे मी जी शेवची चाळण आहे ती बारीक शेवची चाळण असते ना ती लावलेली आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा मग आवडीप्रमाणे मोठी किंवा मग छोटीवाली जी चाळण असते शेव पाडण्याची ती लावली तरीसुद्धा जमू शकते. आता यामध्ये आपल्याला हे बॅटर भरून घ्यायचं आहे. बॅटर भरताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे हे बॅटर आहे ते चांगलं दाबून भरायचं आहे. जर तुम्ही हे बॅटर आहे ते दाबून भरलं नाही तर त्यामध्ये एअर साचेल आणि एअर साचले तर अजिबात ही कुरडई व्यवस्थित पडणार नाही, पाडताना ती तुटण्याची सुद्धा शक्यता असते आणि परफेक्ट अशी कुरडई अजिबात बनणार नाही. चला आता हे बॅटर आहे ते मी चांगलं असं भरून घेतलेलं आहे या भांड्यामध्ये. आता आपण कुरडई पाडून घेऊया आणि तुम्ही बघू शकताय कुरडई पाडताना अजिबात ही तुटलेली नाहीये, परफेक्ट अशी इथे ही कुरडई आहे ती पडत आहे, अजिबात ही तुटत नाहीये किंवा मग जे भांडं आहे ते सुद्धा प्रेस करताना अजिबात हाताला कोणताही प्रॉब्लेम येत नाहीये. एकदम इझी पद्धतीने जास्त मेहनत न घेता मस्त अशी ही साबुदाण्याची पांढरी शुभ्र कुरडई आहे ती तयार झालेली आहे. आता ही कुरडई आहे ती मी इथे ताटावरती पाडून दाखवत आहे, पण तुमच्याकडे जर जास्त प्रमाणामध्ये तुम्ही जर करत असाल तर एखाद्या प्लॅस्टिकचं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती ह्या कुरडया आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. आता अशाच प्रकारे बाकीचे जे पीठ राहिलेलं आहे किंवा म्हणजे मिश्रण आहे त्याच्या मी इथे कुरडया पाडून घेतलेल्या आहेत आणि त्या मी इथे प्लॅस्टिकच्या कापडावरती पाडलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता की ते मस्त अशा इथं कुरडया आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता ह्याला मी फॅन खालीच वाळत टाकणार आहे रात्रभरासाठी आणि ह्या कुरडया आहेत त्या एका रात्रीमध्ये वाळल्या सुद्धा जातात. एकदम मस्त अशा कडकडीत ह्या एका रात्रीमध्ये कुरडया आहेत त्या वाळलेल्या आहेत. जर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये सुद्धा टाकू शकताय किंवा मग आपण जी बारीक चाळण वापरलेली आहे तर त्याच्याऐवजी तुम्ही मोठीवाली चाळण वापरा, अजिबात ह्या कुरडया आहेत त्या तुटणार नाही. चला मस्त अशा इथं कुरडया आहेत त्या फॅनखाली मी एक रात्रीसाठी वाळवून घेतलेल्या आहेत आणि एकदम मस्त कडकडीत अशा वाळलेल्या आहेत. अजिबात ही ऊन न देता ही कुरडई आहे ती वाळवून घेतलेली आहे. मस्त अशा इथं पांढऱ्या शुभ्र कुरडया तयार झालेल्या आहेत. आता ह्या वाळवून तर तयार व्यवस्थित झालेल्या आहेत. आता आपण यांना तळून सुद्धा बघूया. तर मग तळण्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं, तेल व्यवस्थित असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एक लक्षात घ्यायचं आहे, कोणताही वाळवणाचा पदार्थ तळताना तेलाचं जे टेम्परेचर आहे ते एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये टाकून पापड असो, कुरडई असो, चकली असो, काही असो, कडकडीत तेलामध्ये टाकून त्याला तळून घ्यायचं आहे. इथे तेल आहे ते व्यवस्थित असं तापलेलं आहे आणि त्यामध्ये मी ते कुरडई टाकलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय किती मस्त अशी त्या पांढरी शुभ्र कुरडई आहे ते टाकता क्षणाला फुलून वरती आलेली आहे. एकदम परफेक्ट अशी ही साबुदाण्याची कुरडई तयार झालेली आहे.
आता ह्या उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांमध्ये तुम्ही ही कूरडई नक्की ॲड करा आणि जेव्हा तुम्हाला उपवास असेल किंवा मग जेव्हा तुम्हाला मनात येईल तेव्हा तुम्ही ही कूरडई आहे ती करून खाऊ शकते. मस्त अशी ही कूरडई तळल्याच्या नंतरसुद्धा एकदम पांढरी शुभ्र राहिलेली आहे. छोट्या छोट्या टिप्स असतात वाळवणाचे पदार्थ बनवण्यासाठी, त्या जर तुम्ही फॉलो केल्यात तर एकदम परफेक्ट असे हे वाळवणाचे पदार्थ तुम्ही वर्षभरासाठी बनवून साठवून ठेवू शकता आणि जेव्हा मनात येईल तेव्हा तुम्ही खाऊ शकता. चला, मस्त अशी ही साबुदाण्याची कूरडई झालेली आहे आणि त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवरती वाळवणाच्या पदार्थांच्या व्हिडिओ खूप सारे अपलोड केलेले आहेत, तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. उपवासाची साबुदाणा चकली एकदम पांढरी शुभ्र दुप्पट फुलणारी आणि तळल्याच्या नंतरसुद्धा अजिबातही तेलकट न राहणारी, तेल न खाणारी, एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये ही कूरडई बनवलेली आहे आपण आणि एकदम इझी पद्धतीने बनवलेली आहे. चला, मस्त अशी रेसिपी आहे, इझी आहे, झटपट होणारी सुद्धा आहे, तर एकदा नक्की बनवून बघा. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे अशाच नवनवीन व्हिडिओ वाळवणाच्या आणि इतर सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. बरं, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहात का? नसेल का तर पटकन सबस्क्राईब करा किंवा मग नवीन असेल तरीसुद्धा पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ते तुम्ही पाहू शकताय. चला, अशाच एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.